व्हिडिओ हा एकदम सिंपल छान माझ्या डेली रुटीन योगा हा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी कुठली कुठली आसनं करतीये, तर सिंपल हा माझ्या योगा रुटीनचा व्लॉग आहे आणि त्यात आपण सगळ्या शरीराला कशी हालचाल मिळेल, वजन मेंटेन राहायला काय मदत होणारी आसनं सुद्धा आपण अंतर्भूत करणार आहोत. ऊर्जावर्धक आणि शरीराला संपूर्ण सांधे हे मोकळे होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर मी आधीच खूप न बोलता आसनं करताना सुद्धा आपण खूप छान माहिती घेणार आहोत. तर आजचं माझं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. छानपैकी हात लांब करा, दोन्ही पाय जमिनीवर स्थिर, नाभी ही आतमध्ये ओढायची आहे आणि स्वतःला स्थिर करा. वृक्षाप्रमाणे मी स्थिर आहे, मी शांत आहे. आणि श्वास सोडत शरीराचा समोरचा भाग, वरचा भाग हा जमिनीला समांतर. 1 2, थोडस एक प्रकारे शरीराला दोलायमान करण्याचा प्रयत्न. आणि दोलायमान केल्यामुळे ती हालचाल आनंददायक होते, शरीरात चांगली संप्रेरक तयार होतात आणि शरीर हे सगळ्या बाजूने रक्त संचरण चालू होतं. परत श्वास सोडत, नंतर परत श्वास घेत उत्कटासन. शक्य होईल तेवढं पाठीमागच्या बाजूने हात सरळ. 10 9 8 7 6 5 4 3 2 आणि 1. परत श्वास सोडत. 10 वेळेला 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. परत श्वास घेत नजर समोर. 10 9 8 7 6 5 4 3 2 आणि 1. परत आता डावा. खूप छान बॅलन्स साधणारी हे आसन आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. परत जागेवर, परत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. छानपैकी छातीचा पिंजरा हा स्ट्रेच करायचा आहे. ही आसनं तुम्हाला पायाची ताकद वाढवणं, शरीरात वजन कमी करण्यासाठी सुद्धा, हाताचा घेर हा मेंटेन राहण्यासाठी ही आसनं, ह्या हालचाली तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. शेअर करता येतील. नंतर मी माझं रुटीन आज तुमच्याबरोबर शेअर करतेय. तुम्हाला श्वास घ्या आणि छानपैकी ट्विस्ट करा. श्वास घ्या, श्वास सोडा आणि परत उत्तानासन. या ठिकाणी शक्य होईल तेवढं तुमचे डोकं हे रिलॅक्स, मान रिलॅक्स लटकती ठेवा आणि मात्र तुमचे गुडघे किंचित वाकू शकता, धरून ठेवायचे. तुमच्या मेंदूला ताजं रक्तप्रवाह, रक्तसंचरण या ठिकाणी होतंय आणि स्वतःला रिलीज करा, रिलॅक्स करा. परत श्वास घेत वरती यायचंय आपल्याला, श्वास सोडायचा आहे. छानपैकी पाठीच्या कणाला ताकद देणारी ही हालचाल. श्वास घेऊया, श्वास सोडायचा आहे. परत श्वास सोडत उत्कटासन. तर आपल्या चॅनलवर भरपूर सारे योगा वॉर्मअपचे आणि योगासनांचे व्हिडिओ, मेडिटेशन, ध्यानधारणा, प्राणायाम असे भरपूर साऱ्या टॉपिकवर टाकलेले आहेत ऑलरेडी. ती सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या योगा अभ्यासात तुम्ही त्याचा समावेश नक्कीच करू शकता. तर आपल्या चॅनलला भरपूर प्रेम द्या, असंच भेटत राहा, छान छान गोष्टी आपण शेअर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.